मित्रांनो, काय सांगू मी आता. एकेकाळी जी लोक नक्षलवाद्यांसोबत फिरायचे, आता त्यांचं स्वागत केलं जात आहे डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयात. हो हो, मुख्यमंत्री कार्यालयात. हा बदल आहे की बिघाड, हेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा मंडळी. 1 मार्च 2025, 4 वर्षांनी NAPMचं अधिवेशन परत haidrabadमध्ये झालं. जुने डावे नेते एकत्र आले, म्हणजे जुने लाल विचारधारेंचं झिंगाट आता पुन्हा मिरवायला बाहेर पडले. कुठे लोक इन्फ्लुएन्सर व्हायला बघतात आणि इकडे अजून एक क्रांती घ्यायला निघाले. पण प्रश्न असा आहे की क्रांती नेमकी कोणासाठी आणि कशासाठी? ज्या नक्षलवाद्यांनी पोलीस ठाण्यांवर हल्ले केले तर सामान्य जनता गोळ्यांची साक्षीदार झालीच ना. तेव्हा कोणी डायलॉगची भाषा बोलली नव्हती बरं का. आता मात्र हातात बंदूक असणाऱ्यांशी हात मिळवणी केली जाते, तो काय न्याय म्हणायचा? 14 मार्चला हरगोपाल यांची जात गणना विश्लेषण समितीत नियुक्ती झाली. हा तोच माणूस ज्यांनी माओवादींसोबत शांतता चर्चा केली होती. आता सांगायचं काय, गाव पेटलं तरी चालेल पण आम्ही अभ्यास करतो. काय करतो तर अभ्यास. 18 मार्चला हरगोपाल आणि CPI नेते ऑपरेशन कागारला विरोध करायला विशाखापट्टणममध्ये एकत्र आले. आता बोला, जवानांना जंगलात पाठवा आणि वरून बघा बिचारे माओवादी. अरे गाईचं दुःख गायलाच कळतं, पण इकडे तर चक्क गवळेच गेंड्याच्या बाजूने आहे. हे ते क्षण आहे जेव्हा जवान विचार करत असतील, आम्ही प्राण गमावले आणि आमच्या शत्रूंसोबत आता चर्चा होणार. काय सांगायचं, त्यांचं रक्त, इथलं राजकारण, हा एक नवा फॉर्म्युला वाटतोय मला. 28 एप्रिलला मुख्यमंत्री revanthreddy यांनी हरगोपालच्या पीस डायलॉग कमिटीला भेट दिली. मतांचं राजकारण असो की संवादाचं नाटक, सरकारच्या हालचाली बघा म्हणजे कळून जातंय की कोणाच्या कुशीत डोकं टेकवलंय. मग सोशल मीडियावर देशप्रेमाचे स्टेटस टाकणारे त्याच वेळी या शांतिदूतांना हिरो बनवतात. म्हणे बोलणं केलं की बदल होतो. पण प्रश्न असा आहे, कोण बदलतंय, सरकार की भूमिगत यंत्रणा? 3 मे हरगोपाल यांच्यावरचे UAPA गुन्हे सरकारने मागे घेतले. जे पूर्वी संशयित होते ते आता सल्लागार झालेत. काय म्हणजे सल्लागार? आता काय बोलायचं म्हणजे आता तुम्हीच सांगा. गेले ते दिवस, आता दहशतवाद्यांना येणार क्लीन चिट मिळते बरं का मंडळी. 9 मे हरगोपाल आणि त्यांच्या टीमनं rahulgandhiंना भेट देऊन शांतता चर्चेची मागणी केली. हेच ते CCP म्हणजेच कोऑर्डिनेशन कमिटी फॉर पीस. पण लोक विचारतात, हे खरंच शांततेसाठी आहेत की CPI चं मुखवटं घालून फिरतात? एका वेळेस तलवार न्यायासाठी उगारली जायची, आता मात्र क्रांतीच्या नावाने बंदुका घेणाऱ्यांना संधी दिली जाते. ते म्हणतात ना, डोकं झाकलं तर पाय उघडे, तसंच काहीसं चाललंय राज्यात. सांगायचा मुद्दा सोपा आहे मंडळी, जे लोक नक्षलवाद्यांच्या बाजूने उभे राहिले ते आता सत्ता आणि सन्मान दोन्ही मिळवतात बरं का. आणि या सगळ्यांचं कवर आहे शांतता चर्चा. म्हणजे सापाला दूध घालायचं आणि म्हणायचं चल गड्या आपुलकीनं बोलू. आणि म्हणून मित्रांनो, हा विचार तुमचाच आहे. शांततेसाठी झुकणं वेगळं आणि गुन्हेगारांसमोर गुडघे टेकणं वेगळं. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका मंडळी. कसं Zapuk Zupuk zapukzupuk. धन्यवाद मंडळी.